श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, शारदीय नवरात्र उत्सव घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि तसेच बघा चुकून देखील या राहू काळामध्ये घटस्थापना करू नका. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, नवरात्र म्हटलं की अगोदर आपल्या डोळ्यासमोर येतं देवीची घटस्थापना, कारण की नवरात्र उत्सवात देवी दुर्गांच्या नावारूपांनाच समर्पित असतो. या 9 दिवसाच्या काळात देवीची पूजा व्रत केलं जातं. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्र विशेष महत्त्व आहे. बघा, आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असते. बघा, अगदी आता यावर्षी 22 सप्टेंबर म्हणजेच वार सोमवारपासून नवरात्रीच्या घटस्थापनेला सुरुवात होत आहे. मग अगदी बघा, घट नाही बसवला तरी देखील घरामध्ये कलश स्थापना केली जाते. तसेच 9 दिवसाचा अखंड दिवा लावला जातो. आता घटस्थापनेच्या पूजेमध्ये लागणारं साहित्य देखील बघूयात आपण. बघा, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार साहित्य म्हणजे कमी जास्त होऊ शकतं. सगळ्यात अगोदर ज्यामध्ये घट बसवायचे आहे त्यासाठी काही ठिकाणी परडी, दुरडी, कुणी ताटात बसवतं, कुणी मातीचं भांडं घेतं, अगदी आपापल्या भागानुसार घेतलं जातं. मग आता कलश म्हणजे तो घट म्हणजे ते मातीचा तांब्या, विड्याची पानं, लाल धागा, धान्य 7, 9, 11 अशा प्रकारचे घेतलं जातं. त्यामध्ये बघा गहू, ज्वारी, करडी, तसेच बघा तीळ घेतले जातात, जवस घेतलं जातं, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कळश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. आता घटस्थापनेची पद्धत जर म्हणताल तर चौरंगावर नवीन वस्त्र अंथरलं जातं, त्यावर विड्याचे पाने ठेवून आपले देव मांडतात. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवतात. कलशात एक नाणे टाकतात, त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा, कळशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेच्या ताटामध्ये मातीत 7 प्रकारचे धान्य मिक्स केलं जातं आणि त्यावरती हा जो आपण मातीचा तांब्या घट विकत आणतो, आमच्याकडे त्याला घट म्हणतात, तो घट ठेवला जातो. त्यामध्ये बघा सुपारी टाकली जाते, एक नाणं, लेकूरवाळं हळकून टाकलं जातं, थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, फूल या पद्धतीने. आणि बघा मग आता ते देखील प्रत्येकाच्या भागानुसार आहे. काही ठिकाणी त्या घटावरती देखील नारळ ठेवला जातो, कुणी आता देवीचा मुकुट बसवतात, तर मग आपापल्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच पहिल्या दिवशी घटाला माळ नागलीच्या पानाची घातली जाते किंवा मग तुळशीच्या पानांची केली तरी देखील चालते. मग आता घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जर म्हणताल तर सकाळी 6 वाजल्यापासून म्हणजे 6 वाजून 10 मिनिटांनी जो सुरू होतो तो 8 वाजून 6 मिनिटापर्यंत आहे. आणि अभिजित मुहूर्त जर म्हणताल तर सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होतंय तर दुपारी 38 मिनिटांपर्यंत हे जे अभिजित मुहूर्त आहे ते असणार आहे. तर आता राहुकाळ कोणता आहे तर बघा राहुकाळ 7 वाजून 17 मिनिटांनी चालू होत आहे. तर बघा 2 तासाचा राहुकाळ आहे तर 9 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये आपल्याला मग अगदी मंगल कलशाची स्थापना करायची नाही. तसेच बघा मग आपले अखंड दिवा लावायचा असेल तो दिवा देखील लावायचा नाही आणि घट देखील बसवायचा नाही. आता घट बसवायचा असो तुम्हाला किंवा mangal kalash sthapana किंवा नवरात्रीचा 9 दिवसाचा दिवा तरी देखील आपल्याला अगदी उद्या सुरुवात या पद्धतीने करायची आहे. बघा अगदी अगोदर आपली दररोजची देवांची पूजा करायची आणि त्यानंतर तुम्ही घटस्थापना, mangal kalash sthapana, नवरात्रीच्या दिव्याची स्थापना करू शकतात. अगदी बघा आपल्याला 9 दिवस आपल्या उंबरट्याच्या हळदीचे लेपन करायचे आहे, पूजा करायची आहे, दरवाजा देखील पुसून घ्यायचा, स्वास्तिक काढायची, दारापुढे रांगोळी काढायची आणि अगदी ज्याप्रमाणे आपण दररोज पूजा करणार आहोत त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या उंबरट्याची देखील पूजा करायची आहे. तसेच बघा अगदी दररोज जर तुम्ही अखंड दिवा लावला तर त्यामध्ये मग 9 लवंगा टाका आणि समजा आपण आता देवघरात तर दिवा लावणारच असतो तर आपला तो दिवा असतो घटासमोरचा हा अखंड दिवा, तर मग आपल्याला न चुकता 9 दिवस कापराच्या वड्या आणि त्यासोबत अखंड फुलांच्या 2 लवंगा जाळायच्या आहेत. मग कोणतीही वेळ ठरवून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी. तसेच आपल्याला देवीचा एक मंत्र देखील म्हणायचा आहे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचे पठण करायचे आहे आणि आपल्याला या कापूर आणि लवंगा जाळायच्या आहे. जी काही नकारात्मकता, अपशब्द, आजारपण यासारख्या समस्या नक्कीच दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, घटस्थापना कशा पद्धतीने करायची याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.